नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. हैद्राबाद गॅजेट म्हणजे मराठा समाजासाठी घेतलेल्या निर्णयाचे आता वेगळेच परिणाम दिसायला लागलेले आहेत. फडणवीस सरकारची डोकेदुखी वाढलेली आहे आणि आपण पाहतो आहोत की बंजारा समाज सुद्धा म्हणतो आहे की हैद्राबाद गॅजेट अर्धा कसा काय लागू करता येईल. हैद्राबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी कॅटेगरीमध्ये आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एन टीमध्ये नाही तर आम्हाला देखील आता एस टीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. एकीकडं यामध्ये सरसगट सगळे सोयरे हा शब्द जरी काढला असला तरी नातलग हे हे केल्यामुळं ओबीसी आक्रमक झालेली आहे. छगन भुजबळ ज्या पद्धतीने हाकींच्या नेतृत्वाखाली मोठे मोर्चे आता निघत आहेत, म्हणजे मराठवाड्यातील मराठा समाजासाठी हैद्राबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतल्याने जल्लोष झाला, पण या निर्णयामुळे बंजारा, महादेव कोळी आणि लिंगायत समाजानेही आरक्षणाची मागणी केली असून सरकार अडचणीत आलेलं आहे. आता ही मागणी काय केलेली आहे, देवाभाऊच्या नावाने देवाभाऊनी हे सगळं श्रेय घेण्यासाठी देवाभाऊची बॅनर लागलेली आहेत आणि मग ही बॅनर कोण लावली त्यावर देखील काही हे नाही. आणि मग मागच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदेनी ते श्रेय घेतलं होतं, पण आता एकनाथ शिंदे आणि अजितदादा या दोघांनाही बाजूला ठेवून विखे पाटलांना कमिटी करून ज्या पद्धतीने रणनीती देवेंद्र फडणवीसांनी आखली ती सगळी पाहता की देवेंद्र फडणवीस हे नुसतेच चाणक्य नाही तर ते कूटनीतिज्ञ आहेत हे सुद्धा त्यांनी लक्षात आणून दिलेलं आहे. पण अशा पद्धतीने विजय मिळवलं म्हणत असताना दुसरीकडे त्यांची डोकेदुखी वाढलेली आहे. वोट बँक ठरते मराठा का मराठ्यांचे ते नायक ठरतात का ते दुसरीकडं ओबीसी ज्याला ते डी एन ए आहे आपला म्हणतात ते ओबीसी आंदोलन करत आक्रमक झालेले आहे. दुसरीकडे बंजारा समाज हैद्राबाद गॅजेटनुसार आम्हाला अशा पद्धतीने आरक्षण द्या म्हणते आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये फोडा आणि झोडा अशा पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण जर होत गेलं तर मागच्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्र विकासाच्या बाबतीत कुठं आहे हे सगळं जर आपण तपासून पाहिलं तर ज्या पद्धतीने समाज असा झुंडशाहीमध्ये विभागलेला दिसतो. अरिस्टॉटलने जे राज्याचा चक्रीय सिद्धांत सांगितला की राज्यशाही हा शुद्ध शासन प्रकार, पण तो चिरकाल राहणार नाही, काही काळानंतर त्याचं रूपांतर हुकुमशाहीमध्ये होते आणि मग हुकुमशाहीला जेव्हा जनता कंटाळते तेव्हा तिचं रूपांतर महाजनशाहीमध्ये होते. महाजनशाही सुद्धा शुद्ध शासन प्रकार आहे, पण ती सुद्धा चिरकाल राहत नाही, त्याचं रूपांतर पुढे धनिक तंत्रामध्ये होते, धनिकशाहीमध्ये होते आणि ती अशुद्ध शासन प्रकार आहे. पण तो जाऊन पुन्हा लोकशाही हा सर्व लोकांच्या हातात सत्ता येते आणि तो शुद्ध शासन प्रकार आहे, पण त्याचं रूपांतर पुढे झुंडशाहीमध्ये होते असं अरिस्टॉटलने म्हटलं आणि ते आता आपण प्रत्यक्ष अनुभवतो आहोत. म्हणजे मराठवाड्यातील मराठा समाजासाठी युती सरकारने हैद्राबाद गॅजेट लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचे मराठा समाजाने स्वागत केलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून जल्लोष केला. पण हा निर्णय आता फडणवीस सरकारची डोकेदुखी ठरायला लागलेला आहे. म्हणजे अधिक कूटनीतिज्ञ होणं, अधिक चाणाक्य होऊन लोकांना फसवणं, यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी असतात. हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाप्रमाणे बंजारा समाजालाही एस टीमधून आरक्षण मिळावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. हैदराबाद गॅजेटेरचाच आधार आणि त्यातील नोंदीनुसार एन टी ए ऐवजी अनुसूचित जाती एस टीचे आरक्षण मिळावे अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. या मागणीची निवेदनं मोठ्या प्रमाणात सरकारकडे पाठवली जात आहेत. याच मागणीवर विचारमंथन करण्यासाठी मंत्री संजय राठोड यांनी महत्त्वाची बैठक बोलावलेली होती. आणि आपण जर पाहिलं एकंदरीत महाराष्ट्रामधलं चित्र, याशिवाय हैदराबाद गॅजेटियरच्या जी आर महादेव कोळी समाजालाही लागू करा, त्यानुसार आरक्षण द्या अशी मागणी करत दंड थोपटले आहे. तसेच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी आंदोलन पुकारत काळे झेंडे दाखवण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. दादगी तालुका निलंगा येथे झालेल्या यलगार मेळावा नुकताच पार पडला. यात आदिवासी क्षेत्रासाठी व आदिवासी क्षेत्राबाहेरील अनुसूचित जमातीसाठी एकच कायदा असताना मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी समाजावर अन्याय का असा सवाल उपस्थित केला गेलेला आहे. माधव कोळी कोळी ही मुख्य जमात असून तिच्या उपजातींना महाराष्ट्राच्या विविध भागात अनुसूचित जमातींचा लाभ मिळतो. तत्कालीन आदिवासी मंत्री दिवंगत मधुकर पिचड, संशोधन आयुक्त दिवंगत गोविंद गारे, मंत्री नरहरी झिरवळ, आमदार किनर लहामटे किरण लहामटे यांच्यासह अनेक आदिवासी आमदारांनी कोळी नोंदीवरूनच जातीचं प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळविले आहेत. मात्र मराठवाड्यातील व उर्वरित जमातीला या निकषाप्रमाणे न्याय मिळत नाही ही समाजाची अलीकडं खंत आहे. आदिवासी विकास विभाग क्षेत्रात पंचवीस आदिवासी आमदार व चार खासदार कार्यरत आहेत. मात्र आदिवासी क्षेत्राबाहेरील जमातीचे अस्तित्व या विभागाकडून मान्य केले जात नाही. त्यामुळे मराठवाड्यातील जमातीला सुलभतेने प्रमाणपत्र व वैधता मिळत नाही असा आरोप केला जात असून कोळी नोंदीवरून एस टीचे प्रमाणपत्र मिळावे अशी मागणी मागील चाळीस वर्षापासूनची प्रलंबित मागणी आहे. एकोणीसशे पन्नास पूर्वी कोळी नोंदीचा पुरावा ग्राह्य धरून आदिवासी कोळी, महादेव कोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर, टोकरे कोळी व डोंगर कोळी समाजाला एस टी प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आलेली होती. पण या मागणीला अलीकडे अडथळे निर्माण होतात आणि ह्या हैदराबाद गॅजेट मराठ्यांना लागू केला असेल तर ते आम्हालाही लागू व्हावं या मागणीमध्ये मग तो समाज आता सहभागी झालेला आहे. बंजारा एस टीमधून मागतो आहे, तर हे महादेव कोळी हे सगळी कोळीची उपजाती हे मागत आहेत. लिंगा लिंगायत समाजाची मागणी आहे की महाराष्ट्रातील लिंगायत समाजाला आरक्षण मिळण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करावं, अशी मागणी लिंगायत महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुदर्शन बिरादार यांनी केलेली आहे. याबाबतचं पत्रही महासंघातर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यात आलेलं आहे. या संदर्भात सुदर्शन बिरादार काय म्हणाले, तर महाराष्ट्रातील लिंगायत समाजाला आरक्षण मिळावा ही मागणी अनेक वर्षापासून सुरू आहे. या मागणीसाठी राज्यभरात मूकमोर्चेही काढण्यात आले. प्रत्येक वेळी राज्य सरकारने वेगवेगळी आश्वासने दिली. वर्ष दोन हजार चौदा मध्ये पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते असताना त्यांनी वाणी व लिंगायत वाणी या नावाला ओबीसी आरक्षण देण्यात आले होते, परंतु एक कोटी लिंगायत समाजातील मुठभर लोकांनाच या आरक्षणाचा लाभ होत आहे. लाखो लिंगायत बांधवांच्या कागदपत्रावर लिंगायत व हिंदू लिंगायत अशी नोंद असल्याने आरक्षण मिळविण्यासाठी महसुली पुरावे सापडत नसल्यामुळे लाखो समाज बांधव आरक्षणापासून वंचित राहिलेली आहेत. मग मराठा आरक्षणाच्या आंदोलनात हैदराबाद गॅजेटचा अभ्यास करण्यात आला. यात पान क्रमांक दोनशे चौवेचाळीस वर लिंगायत समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. समाजाची त्या काळातील लोकसंख्या एक्क्याऐंशी हजार होती, हेही येथे नमूद आहे. मराठा आरक्षण हैदराबाद गॅजेट समोर ठेवून देण्यात आले, तसेच लिंगायत आरक्षण सुद्धा हैदराबाद गॅजेट प्रमाणे लागू करावे अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे, असंही सुदर्शन बिरादार यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं हैदराबाद गॅजेट लागू करणं हे देवेंद्र फडणवीसांना ची डोकेदुखी वाढवणार आहे काय, असा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे. कारण यातून अनेक जमाती हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला एसटीतून द्या, बंजारा समाज एसटीतून मागणी करतो आहे, तर बाकी सगळे समाज म्हणजे मग हैदराबाद गॅजेट तुम्हाला लागू करायचा असेल तर हा हैदराबाद गॅजेटर नुसतं मराठ्यांनाच कसा लागू करता येईल, तो लिंगायतांना लागू करावा लागेल, बंजारांनाही लागू करावा लागेल आणि महादेव कोळींना देखील लागू करावा लागेल. त्यामुळं या प्रश्नातून जे एक प्रश्न सुटला न सुटला अनेक प्रश्न त्यातून निर्माण होतात. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी देवाभाऊ म्हणून बॅनर जरी लावलेला असला तरी चाणक्य व्यक्ती हा दुसऱ्याला फसवतो म्हणत असताना आपणच फसतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दीपावलीनंतर होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये काय होईल? जरांगे पाटलांनी यामध्ये काही बदल केला तर आम्ही सतरा सप्टेंबरला आंदोलन पुकारू, एकही शब्द मागे घेतला जाणार नाही अशी तंबी दिलेली आहे. त्यामुळे विखे पाटील विरुद्ध छगन भुजबळ अशी लढाई सुरू झालेली आहे आणि यातून आपल्या लक्षात येते की महाराष्ट्र हा झुंडशाहीमध्ये झुंज देतो आहे. समाजा समाजामध्ये असं विघटन करून फोडा आणि झोडा या पद्धतीने ब्रिटिशांनी जसं भारतावर राज्य केलं तशाच पद्धतीने हे चालू आहे का काय असं चित्र आपल्यासमोर निर्माण होते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.